जर दररोज तीच तीच भाजी, भाकरी आणि चपाती खाऊन कंटाळा आला असेल ना, तर फक्त एकदा ही मटर आणि टोफूची स्टफिंग असलेली नान करून बघा. आणि मला शंभर टक्के खात्री आहे तुम्ही कधीच टोफू आणि मटरची स्टफिंग असलेली नान खाल्ली नसणार आहे. आणि ही नान तुम्ही फक्त दह्यासोबत जरी खाल्लात ना तरीसुद्धा चालेल. तर यासाठी वेगळी भाजी बनवायची गरज नाही आहे. तर इथे मी सगळ्यात आधी नानसाठी पीठ मळणार आहे. तर नानसाठी इथे मी एक वाटी गव्हाचं पीठ आणि एक वाटी मैद्याचं पीठ घेते. चवीनुसार मीठ, एक चमचा साखर आणि अर्धा चमचा बेकिंग पावडर घेऊन छान मऊ असं पीठ मळणार आहे. जर तुम्हाला एकदम हेल्दी नान बनवायचं असेल तर तुम्ही फक्त गव्हाचं पीठ वापरू शकता. आणि जर तुम्हाला फक्त आणि फक्त धाबा किंवा रेस्टॉरंटसारखं टेस्ट आणि टेक्स्चर हवं असेल ना, तर फक्त मैदा जरी वापरला तरीसुद्धा चालेल. फक्त पिठाला मात्र छान आपटून आपटून पाच ते दहा मिनिटांपर्यंत मळून घ्या आणि पिठाला कमीत कमी अर्धा तास तरी रेस्टवर सोडा. इथे मी एक तास रेस्टवर सोडते आणि जर तुम्हाला गरज वाटली तर पीठ मळताना तुम्ही तेलाचा वापरसुद्धा करू शकता. तर आता मी बनवणार आहे मटर आणि टोफूची स्टफिंग. यासाठी सगळ्यात आधी मटरची एक बारीक पेस्ट करून घ्यायची. त्यानंतर गरम तेलामध्ये जिरे, अद्रक, लसूण आणि मिरचीचं पेस्ट घालून छान खरपूस होईपर्यंत मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर एक बारीक चिरलेला कांदा पण मऊ आणि खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं. त्यानंतर थोडंसं हळद घालून मटरची पेस्ट घालायची आणि मटरमधलं सगळं पाणी जाऊपर्यंत पाच मिनिटं भाजून घ्यायचं. एकदा का मटरचं मॉइस्ट निघून गेलं की त्यामध्ये थोडंसं मीठ, इथे मी सोयाबीनचं टोफू वापरते, तुम्ही इतर कोणताही टोफू वापरू शकता. आणि गरज वाटली तर लाल मिरचीची पूड आणि गरम मसाला पण वापरू शकता. तर इथे सर्व मिश्रण छान असं मिक्स करून लाडूच्या शेपमध्ये बनवून ठेवू शकता. तर आता सगळ्यात शेवटची स्टेप, तर इथे बघू शकता पीठ खूप मऊ झालेलं आहे. पिठाला मी अर्ध्या तासानंतर परत एकदा मळून ठेवले होते आणि आता मी परत एकदा आपटून आपटून मळते, कारण या रेसिपीमध्ये पिठाला जास्त एक जीव होईपर्यंत मळणं हे खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही जेवढं जास्त मळाल ना तेवढी तुमची नान जी आहे एकदम छान बनणार. त्यानंतर पुरणपोळी करताना तुम्ही कसं पुरण भरताना पिठामध्ये, तसंच इथेही मटर आणि टोफूची स्टफिंग भरायची आहे. तर इथे मी बाइंडिंगसाठी गव्हाचं पीठ लावते. तुम्ही फक्त तेलाचा जरी वापर केलात ना तरीसुद्धा चालेल. त्यानंतर हलक्या हाताने तुम्हाला हव्या त्या शेपमध्ये नानला पसरवून घ्यायचं. तुम्ही बेलनाने पण लाटू शकता, पण जर तुम्हाला धाबासारखं टेक्स्चर हवं असेल ना तर हातानेच करून घ्या आणि हवं तेवढं जाड आणि बारीक पसरून घ्या. त्यानंतर एक साईडला कोथिंबीर आणि कलोंजी लावून घ्या आणि एक साईडने पाणी. पाणी असलेला भाग तव्यावर घालायचा. तर इथे अजून एक महत्त्वाची टिप म्हणजे नॉनस्टिक पॅनचा बिलकुलसुद्धा वापर करू नका, नाहीतर नान तव्याला नीट चिटकणार नाही. तर गॅसला इथे मी हाय फ्लेमवरच ठेवले. नानवर जेव्हा बबल्स यायला चालू होतील तेव्हा व्हिडिओप्रमाणे नानला डायरेक्ट फ्लेमवर चारी साईडनी छान असं भाजून घ्यायचं आणि गरमागरम नानवर बटर घालायला विसरू नका. तर ही रेसिपी कशी वाटली मला एकदा नक्की सांगा आणि जर आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका.